सुटला मानेवाडीकरांच्या मैदानातला सत्तावीस सुटला आणि सत्तावीस मध्ये पाच गाड्या पळताय. इकडं दोन नंबरवरती सदाशिवगड, तीन नंबरवरती नातेपुतेकर, चार नंबरवरती एकविरा, पाच नंबरवरती कडगुणकरांची गाडी पळते. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतय आणि बाजी मारली लेफ्टीनं. गाडी क्रमांक सत्तावीस चा निकाल आहे. आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी शेठ जगन भडके विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चपण्या बबलू चाच्याचं हार्दिक अभिनंदन. वळवा अठ्ठावीस वळवा. एकला भैरवा जोगेश्वरी प्रसन्न आराध्या सचिन निकम गोडोली, दोला गणेश प्रसन्न अर्जुन प्र प्रवीण पाटील सातारा, तीनला खंडवा प्रसन्न आशुतोष अजय जाधव कलेढोण, चार वती नासाहेब प्रसन्न तेजस सेठ काळे शंभू फॅन्स क्लब सुसगाव, पाच नंबरवरती कुसुम पवार पवार वस्ती यांचा घरचा.